संभाजीनगर इथल्या मध्यवर्ती बस स्थानकात एस टी भाडेवाढीला विरोध करत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मांडला ठिय्या. पोलिसांनी दानवे यांच्यासह पदाधिकाऱ्यांना घेतलं ताब्यात. जालन्यात खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या नेतृत्वाखाली ईव्हीएम विरोधात काँग्रेस पक्षाची निदर्शनं. मागणी मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण मागे न घेण्यावर मरा मनोज जरांगे ठाम. मनोज जरांगे यांचं अंतरवाली सराटीत बेमुदत उपोषण सुरूच. सामाजिक सलोखा जपण्यासाठी लातूर जिल्ह्यातील उजेड गावात महात्मा गांधी बाबा यात्रा आयोजित. गावात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, प्रभात फेरी आणि महात्मा गांधींच्या पुतळ्याची पूजा. प्रजासत्ताक दिनानिमित्त वर्धा जिल्ह्यातील श्वेता नागतोडे हिनं दोनशे वीस शीटमधून वीस बाय सहा आकाराची साकारली महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस आणि तिरंग्याची कलाकृती. प्रश्नचिन्ह आदिवासी आश्रमशाळा आयोजित राज्यस्तरीय शब्दवेल बालसाहित्य संमेलनात वाशिम जिल्ह्यातील कामरगाव जिल्हा परिषद शाळेची बाजी. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून बुलडाणा जिल्ह्यातील गुम्मी गावात भरवण्यात आले कुस्तीचे सामने. राज्यभरातून शेकडो मल्ल सहभागी. रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील पाष्टी गौळवाडी या गावात माझी वसुंधरा अभियानाच्या अंतर्गत एकूण दोनशे गोण्यांचा वापर करत नदीवर बांधला वनराई बंधारा. आणि संत साहित्याचे ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर अशोक कामत यांचं पुण्यात निधन.